नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही कुकिंगवरती आधारित असणार आहे. आज आपण बनवणार आहोत रायगडची फेमस अशी रेसिपी म्हणजे पोपटी. या पोपटी ही जी रेसिपी आहे याचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये जे पदार्थ वापरले जातात, जसं की चिकन असेल, अंडी असेल किंवा शेंगा असतील, तर हे जे कुक करतात त्यासाठी आपण पाण्याचा अजिबात वापर करत नाही. तर तो आता कसा कुक केला जातं ते आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला आता जाऊया. तर सगळ्यात अगोदर आपण दही टाकलेलं आहे, त्या चिकन मसाला टाकतो आम्ही.
चिकन मसाल्याची पाकिटे फोडा. त्याच्यात आलं लसूण थोडी फोड, दोन टाकल्या.
त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट हे घे रे, हे पण त्याच्यामध्ये जाणार आहे दोन पॅकेट. तर आता हे वरनं मीठ टाकतोय आपण आणि आता मिक्स करणार आहोत.
आज जेवतो त्याला माहिती आहे. अजून
टाक.
टाक काय टाक
हम्म, हम्म.
हे हे हम्म, हम्म.
हे चांगलं लावून घे त्याला.
एवढं
तिखट भरपूर आहे आपल्याकडे, टाक.
टाकू
दुसरं.
अजून.
हम्म. बस बस.
एवढं टाकू सगळं नको.
हम्म, एवढं
तिखट सगळं टाकू दे.
टाक, लावताना टाकूया.
तर मसाले व्यवस्थित कोट झाले चिकनला, ते बस झालं. आता आणखीन काय करतो तर मित्रांनो, शेंगाना आपण मसाला, मीठ, थोडंसं तिखट टाक
ए बस बस.
पसरव ना बारक्या,
रे, असं सर्व लावून घेतो. त्याला पण जरा चांगलं फ्लेवर येईल.
मीठ टाकलं, मीठ.
टाकलं ना अशी.
ठीक आहे.
हा मीठ संपवायच्या मार्गावर सगळं टाक घेऊन तो.
बस झालं. हे हे करतो आम्ही.
तर मित्रांनो, आता हा आहे हे भांबरूड आहे, याला आमच्याकडे
बघितला ना
लागून हे करून घ्यायचं.
भांबरूड म्हणतात. या रेसिपीमध्ये जो मुख्य घटक आहे तो हा भांबरूड.
लावताना थर वरती.
त्यानंतर आम्ही दिवसाही सर्व सोय करून ठेवलेली होती. झावळं आहेत, गवत आहे हे बघा, आणि त्यानंतर लाकूड, एक भारी आम्ही लाकडं पण आणून ठेवलेली होती या रेसिपीसाठी.
त्याला सोडूया.
लिंगला ते
पोपटी आता आम्ही आता मित्रांनो ठेवतोय.
हम्म, झालं.
सील करायला.
मस्त कशावर खालतून टाक.
तर मित्रांनो हे बघा, ही लाकडं आणतायत आपले सवंगडी.
अशी लावूया, अशी लावूया.
नाही खा खाली
आधी खालून खालून पूर्ण खाली ठेव.
लाकडं साईडून अशी लावायची.
ठेव यश. हा
हां,
आता लाकडं जास्त होतात आहे.
लाकडं जास्त होतात ते, लाकडं जास्त होतात.
ते परत दुसऱ्या बागेत ठेवा लाकडं.
तर वरतून आता मित्रांनो आपण गवत टाकतोय. यश आहे बघ आपला.
आता लाकडं
आणि त्याच्यावरती लाकडं ठेव, नाही आता ठेव.
ती नंतर ती नंतर.
तर मित्रांनो आता पोपटी पेटवतो यश.
आतमध्ये पेटव, आतमध्ये.
सर्व साईडून पेटव हा,
हे जरा पेटवतो कधी असं झालं आहे.
तू काय करतोय? इकडनं पण पेटव,
तीन साईडून पेटव रे यश, इकडून पण पेटव.
इकडून पण पेटव.
त्यातलंच गवत घे ना मी आला. बस बस बस, पेटली पोपटी पेटलेली आता मित्रांनो बघा.
तिकडनं पेटव,
मी पेटी.
कुठे पेटवलं? धक्का लागला.
तर मित्रांनो हे बघा, हे एवढे मेंबर्स आहेत आपले आणि पोपटी पेटलेली आता. आता हे आपण कमीत कमी अर्धा तरी ठेवायचं आहे. पूर्णपणे आग व्यवस्थित पेटली पाहिजे, उंच वरपर्यंत फ्लेम पेटली पाहिजे.
काय का लाकडं.
चला खोला. तर मित्रांनो आता
अर्धा अर्धा
अर्धा झालाय जवळजवळ आणि आता आम्ही पोपटी आता खोलणार आहोत. अनबॉक्सिंग चाललंय थोडक्यात.
सगळं उडव तिकडं.
आग बघा, बघू शकता मस्तपैकी पेटलेली आहे. निकारे भरपूर झाले होते, त्यामुळे आता आतमध्ये व्यवस्थित शिजलं असेल. आता खरा टास्क आहे त्यातून बाहेर काढणं, भरपूर निकारे आहे त्यामुळं बघूया. अरे वा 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 वा, एक नंबर झालेला आहे मित्रांनो.
झालंय झालंय,
तर आता पोपटी तिकडे घेऊन गेलाय. केळी केळीची दोन पानं आहेत ना, अशी आडवी टाका एकावर एक.
अरे सक्सेस यश, ते तिकट जरा बाजूला ग. अरे नादच खुळा.
शिजलंय.
तर आता मित्रांनो पूर्ण उपसतोय आम्ही.
उलट कर, उलट कर.
नाही.
करपटला मी मला खाली करपटलं की काय नाही.
अरे वा वा वा, एक नंबर.
अंड्यांचे कुस्कर झालं नाही का कपच्या पण त्याच्यात. अरे बा, अंडी मग दा कशाने फुटली माहिती ती? दाबून दाबून झाली ती दाब.
दाबलेलं ना मगाशी तेव्हा. तर पोपटी आता आपली सक्सेस झालेली आहे जवळपास, आहे ना?
हो.
एक नंबर शिजलंय वगैरे व्यवस्थित.
चटई इकडे आण, चटई इकडे आण.
तर मित्रांनो पोपटी आता आम्ही सगळे उपसून हे केलेले आहे बघा, आणि सर्व खायला बसलेत हे चौघ जण आणि मी पाचवा. हे कशी झाले खाऊन बघा आणि जरा रिप्लाय द्या, कसं काय वाटतंय, टेस्ट कशी आहे.
एक नंबर.
शिजलंय का आधी? नक्की ना?
हम्म.
चिकन व्यवस्थित झाले ओके,
ओके.
हे काय हाडकं वेगळी दिसली, विषय संपला.
म्हणजे एकदम शिजलं व्यवस्थित.
अगं
ओके, यश कसं झालंय?
त्यांना होतं.
स्प्राईट पड.
हां, स्प्राईट पण आणलेला आहे, तो पण आता मारा. आणि पोपटी,
अगं
कांदा एक केलेला आहे आपण,
भाकरी.
भाकरी पण आणलेली आहे. अरे बापरे. <laughs> हा हे हे कर ना, चिकन कुठे आहे मला?
अंड पण करपलं.
हे काय तिकडे
नाही संपलं असं विचारतो साहेब.
अहो, कोण संपवणार?
तूच म्हणीस ना चिकन वाढूया चिकन वाढूया. एवढं संपवतो आपण काय करतो, शेंगा नाही खावा, चिकन तर संपव.
स्प्राईट घ्या.
हम्म, तू पी.
आधी साईडचा विचारच नाही करणार मी. <laughs>
शेवटला
जरा टायमिंगला काढलेलं.
करू टायमिंग झालं आणि काका अजून कापला असं ते बघ, म्हणजे हाड बघ.
चिकन याला एकदम नरम नरम मस्त झालंय नाही, एक नंबर चिकन झालंय.
अरे चिकन मधनं ते हे निघाला, हाडं बाहेर दिसायला लागली, मग संपला.
तर हा बघा, हा आमचा सगळ्यात मेन नॉनव्हेजिटेरियन आहे.
खा मार खा.
<laughs> हा बघा, आणि हा विन्यादा, आणि ही आमची शिजलेली पोपटी. एक नंबर झालं सगळं, एकदम ओके ओके झालं, काय कमी नाही कमी नाही जास्त नाही.
हम्म, दिसू दे सगळं जरा,
हे बघा सर्व शेंगा पण व्यवस्थित कुक झाल्या, चिकन तर एक नंबर आणि अंडी पण व्यवस्थित कुक झालेली आहेत.
शेंगा दिसी नाही तर.
ह्या भाकऱ्या पण आणल्या मी बघा, कांदा आहे म्हणून स्प्राईट आहे बघा, हे दोन आम्ही स्प्राईट आणलेले.
इथे स्प्राईट ते नको.
तर हे मित्रांनो हे सगळे निकारे आहेत, इथं आपण पोपटी पेटवलेली. आणि आम्ही आता मळ्यातच आहोत, त्यामुळं काही विजवायची तशी काही गरज नाही, तरी पण आपण विजवणार आहोत.
ए यश, हे पकडले.
अशा प्रकारे जंगलात जर आपण असं काही केलं तर आग वगैरे सगळं विजवून जावा, ठीक आहे. उन्हाळ्याचे दिवस असतात, त्यामुळं विजवणं महत्त्वाचं आहे. तर आता पोपटी आमची झालेली आहे मित्रांनो. हे बघा जरा शेकोटे घेतोय आम्ही. ए कशी काय पोपटी झाली होती काय रे, मस्त आली होती काय?
एक नंबर
आणि प्लॅन कसा काय होता, एक नंबर. तर आता असा सगळा प्लॅन आम्ही केलेला आहे.
छान झालं.
व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
लाईक करा.
भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.